नमस्कार, माझं नाव आहे अथर्व आणि ही आहे माझी दीदी.
आराध्या. आज आम्ही चाललो आहे कुठेतरी फिरायला चाललोय. ही
फिरायला म्हणजे ते सिक्रेट आहे, खूप सिक्रेट आहे ती. ती तुम्हाला बीच मध्ये पता चलणार, व्हिडिओच्या बीच मध्ये. Let's begin. आता आम्ही गाडीमध्ये आहे. आता आम्ही गाडीमध्ये आहे. पुन्हा मग आपण जाणार आहे त्या सिक्रेट जगाकडे. तोपर्यंत let's begin. Bye. इकडे दाखव ना. आणि तुमची सबसे फेवरेट गाडी कुठली आहे ती तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचंय. कमेंटमध्ये सबसे फेवरेट वाली, ज्यांची ज्यांची थार आहे, जे जे माझे पण आहे त्यांना ब्लॅक हार्ट करा, ब्लॅक हार्ट. आणि ज्यांची ज्यांची पण मारुती सुझुकी आहे त्यांनी रेड करा, रेड हार्ट स्पॅम करा. आणि जे पण तुमचे कलर असेल गाडीचे ते तुम्ही हार्टचं स्पॅम करा. ठीक आहे.
दादू बोल बोल.
तर आम्ही त्या कपाट बघायला आलो आहे. हे होतं सिक्रेट आमचं. इथे कपाट बघायला आलो आहे आणि जरा इकडे तरी यावा. हे बघा, इथे सगळे कपाट आहेत, सगळे कपाट आहेत. आणि इकडे तरी यावा. कोणी चिपकवलंय माहिती नाही. मम्मी पण बघते, पण मिरर नाहीये.
इथे आहे मिरर.
पुरार नाही मम्मा, पुरार नाही.
हे बघ. हे मस्त आहे.
वाव मम्मा, हे बघ, हे बघ, हे इथे मिरर होता आणि इथे हे होतं चांदोलीला तसलंच होतं.
मिरर.
ही आपला आधीच आधीच आहे.
हे बघा ना.
पप्पा.
हे.
हे बघा. आम्हाला सगळ्यांना हे वाला कपाट आवडलंय. पूर्ण फॅमिलीला हे वाला कपाट आवडलंय. आणि हे बघा, इथे आपण खोलू शकतो, इथे आपण खोलू शकतो. इथे हे स्पेस आहे. पुन्हा माहिती ड्रॉवर आहे. इथे आमचे सगळे कपाट म्हणजे पार्ट्स आहेत तिथे. आता दुसरीकडे जाऊया.
हा था. तर हे ते आहे आपलं मिरर. ह्याला खोलल्यावर ते सगळे पार्ट्स येतात छोटे छोटे, जिथून आपण काय काय सामान ठेवू शकतो. आणि इथे पण एक ड्रॉवर आहे आणि एक खाली पण इथे पार्ट आहे. पुन्हा मग हे आहे आपलं नेक्स्ट. तर ह्याच्यामधली सबसे खास चीज कुठली आहे मी तुम्हाला दाखवतो. हे सगळे ह्याचे पार्ट्स आहेत. ह्याला खोलल्यावर ते आणि पुन्हा मग सिक्रेट जगह आहे. बघ, हे बघ, इथे मला इथे आवरून एक टिपा भेटलेलं आहे आणि ते टिपा खराब झालेलं. हे ते आहे हे हे जे हाईट नाही यांसाठी असंच दाखवतोय. थांबा, एक इथे स्पेस आहे, इथे पण स्पेस आहे आणि इथे खाली पण स्पेस आहे. पण तीन जगामध्ये स्पेस आहे. इथे पण ठेवू शकतो आपण सामान. आणि तिकडे आहेत मम्मी पप्पा, तिकडे जाऊया. इथे पण हे बेड टाईपच आहे आणि हे गादी आहे आणि हे आहे सोफा आणि हे आहे डायनिंग टेबल. हे ते आपण बसू शकतो. हे आपलं खाण्याचं आहे ज्याच्यावरती आपण ठेवू शकतो. पुन्हा मग ह्याने पण एक कपाट बघतात. हे बघ इथे.
हळू हा दादू, पडशील. तर खूप छान छान आहेत. एक दोन आवडलेले आहेत फक्त. आता बघूया नेमकं कोणतं डन होतंय ते.
पण ड्रॉवर आहे.
कुठला आवडलाय तुम्हाला जास्त?
छान आहे.
हे छान आहे, फक्त आम्हाला कलर वेगळा पाहिजे.
हा, वरती पण आहे सगळं. हा.
स्टोरेज खूप जास्त आहे, सगळं सामान बसेल.
हा.
सगळं म्हणजे टोटली आमचं सामान बसून जाईल मग हे ह्याच्यामध्ये. इश्यू आहे आता याचं.
चांगलं.
आणि मेन म्हणजे इथे मिरर पण आहे ऑलरेडी आणि स्टोरेजसाठी सामान पण आहे. इथे बघितलं ना, इथे आपण स्टोरेज पण ठेवू शकतो ना ह्याच्यात.
तर तुम्ही बघू शकता इथे काय बातचीत चालली आहे फॅमिलीची. आणि ही जी चेअर आहे ना, ही जी चेअर आहे ना ही आली, ही माझ्या ट्युशन मॅमकडे आणि दिदीच्या पण ट्युशन मॅमकडे आहे ही. दिदीचं आणि माझ्यासाठी ट्युशन मॅम एकच आहे. तर आता ना आमची ट्युशन मॅम ना न्यू न्यू हे घेणार आहे, न्यू सोफा घेणार आहे, कारण की इथं बसून बसून खूप म्हणजे त्रास होतो ना.
टिपॉय कसे आहेत तिकडचे?
बघ इथे टीपॉय बघतोय, टीपॉय बघतोय आम्ही आता.
इकडे आलं ना नेहमी मस्त वाटतं, छान रिलॅक्स फील होत.
मला कारने नाही जायचंय, मला चढून जायचंय त्या पहाडीवर. मला चढून जायचंय.
या पहाडीवर तू चढून जाशील?
हा, ट्रॅकिंगला जा.
हा, तिथे ट्रॅकिंग करणार.
बाबा रे, शांतीमध्ये राहा जरा.
नाही राहणार मी.
बघ ना इकडे गाड्या नसतात, काही नाही जास्त, एकदम शांत
कोण नाही इकडं.
शून शांत.
सुनशान.
मम्मा रात्रीमध्ये किती दिसेल ना?
सुनसान सुनसान रस्ता असतो.
वियर्ड दिसेल रात्री तरी.
बापरे,
रात्री तरी किती वियर्ड दिसेल.
मग हा घाट आहे का? हा घाट रस्ता कुठे आहे? का हाच आहे?
घाट कुठला हेच आहे ना.
म्हणजे छोटासा आहे वाटतं ना इथे पण घाट.
आयुर्वेद बल्ल स्टार आयुर्वेद.
घरगुती पद्धतीचे जेवण मिळेल. पुढे बसलं ना हे असं खाऊ घालावं लागतं असे, आणि मग स्वतः खावं लागतं.
मिरची दे.
मिरची पण गरम गरम वडापाव आहे, एकदम मस्त. 10 रुपयाला का हा वडापाव?
पेनला 10 रुपयाला वडापाव.
पेन मध्ये
पेन नाही, बोर खा काय वडा बोर
10 रुपयाला. खार खार खारपाडा होता.
पेन म्हणजे ती थांब थांब, पेन म्हणजे ती रायटिंग वाली पेन नाही, ती दुखण्यावाला पण पेन नाही.
खारपाडा.
पेन ती एक गावाचं नाव आहे.
नको नको नको, ते नको मला. भजी दे भजी.
ए मला पण आहे, मला पण पाहिजे बच्ची. हा नाही नंतर दे.
प्ले मिरची एवढा धुंद आहे.
मला इथे भेटायला हा कपाट आणि तुम्हाला एक ना फंचीस दाखवतो, इकडे या.
ऑर्डरच आहे तुम्ही. ही बी पार्ट मध्ये असं आहे.
जेव्हा आपण कपाट बघितला होता त्याच्यासारखं सेम इथेच आहे. जेव्हा आपण कपाट बघितलेला होता ना तिकडे, तो सेम तिकडे आहे. तिकडे सेम टू सेम. मम्मीला ही वाला पण आवडतो.
हे 6 बाय 7.
वरती पिंक बॉल आहे ना? हो हो.
हे पण सेमच आहे, हे नाही आहे ना?
हा, हे सध्या सेम आहे. हे ऑर्डरनुसार बनवून घेतलेलं आहे. आता आपण आणि ऑर्डरनुसार बनवून घेतलेलं आहे. याची 20 500 किंमत आहे.
हे कसं ओपन होतं मिररचं? स्लायडिंगच आहे.
हे हात घालशील.
लॉक आहे वाटतं.
हां, ते पण तसंच आहे. 120 आहे. मस्त आहे हे पण ना, छान वाटतं.
मस्त आहे. ते कलर तुम्हाला पाहिजे तो कलर दाखवणार त्यानंतर.
जरा नवीन टाईपचे. हां, हे जरा नवीन टाईपचे.
इकडे येऊन खूप कन्फ्यूज झालाय ना? इकडे येऊन खूप कन्फ्यूज झालेत, काय घ्यायचं नेमकं कळत नाही आता,
बरं.
कोणतं घ्यायचं कळत नाही आहे. सरकणार नाही ना हे? हे बघ, याची कितीला आहे छोटे?
200.
त्याचा काय उपयोग आहे? तो जातच आहे.
हे जात आहे शोपीस.
हे शो आहे.
हे जळायसाठी
ह्याचं पण जायचं.
थोडंफार तेल बील घालवत असतात कधी कधी. घरल्या घरी जाता असावा, दळू की ना दळू, पण घरात असावा, लक्ष्मी असते.
हा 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 कितीला आहे ते? आणि हे दिवा आहे का?
हे 700 रुपयाला हा.
दिवा ना? दिवा आहे. शॉर्ट मध्ये कुठे?
चला मग मिसळ पाव. मिसळ पाव असेल तर मग चला मग.
स्नॅक्स आहे इथे. काय आहे ते बघ, तिकडे स्नॅक्स कॉर्नर आहे त्या साईडला.
मग मिसळ पाव. पोहे खाऊया.
हा काय पोहे खाऊया का म्हणतोय बघ. दादू पडशील तसं. असं निसर्गाच्या सानिध्यात आहे असं वाटतंय. खूप छान. आणि ते स्नॅक्सला एवढी गर्दी पडली म्हणजे तिकडून आल्यानंतर.
आहे आमची गाडी आणि पुन्हा मग अच्छा, बाईक गेली. इथून आपण बसू शकतो. इथे डिनर म्हणजे काय संध्याकाळी खात असतो ना. आणि इथे थोडंसं ते स्नॅक्स आहे. इथे बाहेर बसायचं आहे. इथे वॉशरूम आहे. वॉशरूम आहे. आणि सबसे मजेदार बात की इथे एक प्लेग्राऊंड पण आहे छोटासा. इथे वॉशरूम आहे. आणि आम्ही हे बघ इथे, हे बघा, इथे स्नॅक आहे. आम्ही आता स्नॅकमध्येच आहे.
मी तुम्हाला मध्ये जाऊन दाखवतो. आम्ही तिथे स्नॅक मध्ये तर इथे आम्ही सगळं बसलोय, त्याच्यामधलं मी पण.
दादू ये.
इथे आम्ही मागवलं होतं
आणि डोसा पण येतोय
डोसा आमचा आहे, साधा डोसा.
तोपर्यंत.
इथे आम्ही मागवलेलो साधा डोसा ना.
अरे ये साधा डोसा, तो डोसा येतो. येस, कारण की तुम्ही ते पोटॅटो खात नाही बाहेरचे.
आणि हे मिसळ पाव आम्ही मागवलंय.
मिसळ पाव तुला आहे का बाबा?
हा, आम्हाला मिसळ पाव.
त्याला मिसळ पाव माहिती आहे.
चवीचा शोध इथे संपतो अशी टॅगलाईन आहे.
बघूया
तर
हा, ती मी तुम्हाला
टेस्ट
बघूया
जाताना दाखवतो, ठीक आहे.
संपत आहे का.
चवीचा शोध संपतोय काही. हा एवढा बाबाला घाम आलाय ना, काय सांगू.
एडिटर प्लीज कट कर. लिटरली मला उठून खावं लागेल.
वडापाव खाल्ले, पाव
बेस्ट आहे, बेस्ट, एकदम मस्त.
खूप मस्त लागते गाईस.
चांगली आहे टेस्ट. कशी वाटली टेस्ट तुम्हाला?
आहे, काळ्या मसाल्याचा आहे.
काळा मसाला वेगळा असतो.
<laughs> काळा मसाला.
चांगला आहे पण. छान लागते टेस्ट.
आपला डोसा आलेला आहे.
हे बघ.
आपला डोसा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे आपला डोसा आले आहे. ह्याच्यामध्ये चटणी आहे, ह्याच्यामध्ये सांबार आहे आणि हा मोठावाला डोसा आहे. तर आम्ही आता खाताना दाखवतो. हे बघा गाईस.
काय नाही, ह्याच्यातच खा.
मी कसं खाऊ? तुम्ही कसं खाणार?
नको आहे त्याच्यात, मला नको आहे.
बाबू नीट रे, खाली पडू दे.
हा ना, हा ना, थोडं दे मला. मी एवढा मोठा घास खातो. खाऊ.
दिले.
मी मागितलं नाही.
खूप गर्दी आहे इकडे.
खेळायचं मग मला खेळायचं सीसामध्ये.
हे बघ, खूप गर्दी आहे इकडे, खूपच जास्त गर्दी आहे. म्हणजे आज माहिती नाही इकडे काय आहे ते, पण मस्तच वाटतंय, भारी भारी.
मम्मा, मला खेळायचं सीसामध्ये. मम्मा, मला खेळायचं सीसामध्ये.
आणि वातावरण पण एकदम छान झालंय, गर्दी दिसते खूप जास्त.
मम्मा, मला खेळायचं सीसा. आपल्या मागे पप्पा, आपल्या मागे कारण गाडी आहे, त्याला आवडते. नको नको करू देऊ, त्याला आवडते.
काहीच नाही. हे बघ मंकी.
अरे, तुझ्या बच्चाला घेऊन बघ कसं गेलं ते बघ.
वाव, ए ते उडी मारलं की येईल.
बिस्किट आहे.
नाही बाबा.
मी टाकतो.
फ्रीडम गैराज पर.
ए, किती छान घेऊन बसले बघ ना ते पिल्लेला.
दे ना त्याला, एक एक देते.
ते चाललंय.
इकडे येते तो, इकडे ये.
पुढे आहे अजून, या.
अगं, इथून काढ ना मम्मी. अरे
हे बघ, किती छोट पिल्लू आहे वाटतं बघ त्याच.
कुठे?
इकडून कुठून? हे तर मुंबई आणि भिवंडी दिसतंय.
आम्हाला थार भेटले गाईस.
ए, खूप धूळ आहे इथून.
पळस्पे फाटा.
गाईस, आम्हाला इथे थार भेटली.
हे काय आहे? कोणता फाटा?
पळस्पे फाटा.
इथं पोलीस स्टेशन आहे का इथे?
चौकी आहे इथे ट्रॅफिकची.
अच्छा. अरे, आपण इथेच कुठेतरी चहा पिलेलो का?
पुढे आहे ते.
हे गोल्डन कलर.
अमृततुल्य.
पुढे आहे, पुढे.
पुढे आहे. भिंगारी काय आहे?
अटल सेतू मार्ग इकडं, हे इकडं भिंगारी,
BMW ची बाईक आहे. कोण फास्ट चालते.
हा.
हे आता तिथे माणूस चालू शकते. अरे, ती वाली.
तिकडून पण आपल्याला जाता येईल आणि इकडून पण जाता येईल असं आहे.
देवा.
ती तुला दिसली ना?
नको बाबा, सरळ आपल्या आपल्या.
सरळ म्हणजे ते उलव्यावरून जातं तिकडून.
उलव्यावरून नको ना, हा बरा आहे ना, आता डायरेक्ट सीवूडला जातो.
साई आता बघ.
की नुसते ट्रेलर हे बघ. कुठे ह्याचं टोक आणि हा कुठे फर्निका. अरे, काय धूळ आहे इकडे. अरे, कुठं जाता तुम्ही खड्ड्यातून?
ते चाललंय ना ट्रेलर.
येडा बाबा हा.
ट्रेलर, ट्रेलर.
त्याला जायचंय.
ह्याला इकडे जायचंय वाटतं.
तू काय इकडे इकडे गेलास हा ट्रेलर वाल्या? तू काय आमच्या बीच मध्ये आलास आणि पुन्हा मग हे हे घ्यायचं, बाजूला घ्यायचं.
नुसतं एवढंच त्याची लाईटिंग काहीच नाही बघ एवढा.
कोई भी पेंटिंग कंपटीशन ट्रायल डेकोरेशन करना, गिफ्ट वगैरह करना.
चलो चलो, देख रहे हैं पापा.